आपण पाहत आहे M24 news.
येलूर फाटा येथे खोल खड्ड्यात कार पडून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू. आशियाई महामार्गाच्या रुंदीकरणात पुलाच्या बांधकामासाठी खोदलेल्या खोल खड्ड्यात भरधाव कार पडून घडलेल्या अपघातात पुणे येथील चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यातील एक जण बचावला. ही घटना तांदुळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली गावच्या हद्दीत शनिवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास घडली. या अपघाताची नोंद कुरळप पोलीस ठाण्यात झाली आहे. कार चालक मोहम्मद अली शौकत अली सय्यद वय 34, आनंद भीमराव कदम वय 42, जेकब मायकल पाटोळे वय 31, युसुफ रसीब शेख वय 37, सर्व राहणार पुणे अशी मृतांची नावे आहेत. हे सर्व विवाहित आहेत. या घटनेची माहिती कुटुंबियांना कळताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांनी कुरळप पोलीस ठाण्यात धाव घेतली. या अपघातात एक जण बचावला, तो जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याचं नाव समजू शकले नाही. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुणे येथून हे पाच जण MH 12 XH 3278 या कारने कोल्हापूरकडे निघाले होते. येलूर ते तांदूळवाडी दरम्यान महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम सुरू आहे. तांदूळवाडीजवळ ओढ्याच्या पुलाच्या बांधकामासाठी खुदाई केली आहे. त्यात खोलवर पाणी आहे. शिवाय येथील कॉन्क्रीट रस्त्याचे काम अर्धवट आहे. या ठिकाणाहून त्याच दिशेने चाललेल्या ट्रकच्या KH 22 T 6999 पुढे जाण्याच्या प्रयत्नात या कारच्या चालकास अंदाज न आल्याने तोल जाऊन कार डाव्या बाजूला खोल खड्ड्यात पडून बुडाली. त्यातील सर्व पाच जण जखमी झाले. त्यापैकी चौघांना बाहेर पडता आले नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. वाचलेल्या एकाने बाहेर येऊन इतर वाहन चालकांना थांबवून मदत घेतली. कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, उपनिरीक्षक सुनील माने, महेश साळुंके, हवालदार दीपक खोमणे, चंद्रकांत कोळी, राहुल पाटील, प्रशांत चंद, शुभम पाटील, कौस्तुभ पाटील या सहकाऱ्यांनी अंधारात मदतकार्य सुरू ठेवून मृतांना बाहेर काढले. कुरळप येथील आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. ट्रक चालकास ताब्यात घेतले आहे.